नमस्कार, ग्रीन रुद्राक्ष चॅरिटेबल ट्रस्टच्या या विशेष सत्रात तुमचं स्वागत आहे. बघा, सरकारी कामांमध्ये पारदर्शकता आणण्यासाठी आपल्या सगळ्यांच्या हातात एक खूप मोठं आणि प्रभावी शस्त्र आहे आणि ते म्हणजे माहितीचा अधिकार कायदा. तर आज आपण हे शस्त्र नक्की वापरायचं कसं हेच सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. कधी असं झालंय का की तुम्ही सरकारी कार्यालयात जाताय आणि तुमचं काम अडकून पडलंय? माहितीसाठी तुम्हाला एका टेबलावरून दुसऱ्या टेबलावर फक्त हेलपाटे मारायला लावले जातात? हो ना? ही जी चिडचिड होतीये, जी हतबलता येतेय, ती आपल्यापैकी अनेकांनी अनुभवली आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, कायदा आपल्याला या सगळ्यावर एक जबरदस्त उपाय देतो. बरं, मग चला सुरुवात करूया. आपण माहितीचा अधिकार वापरतो, पण कायद्याच्या भाषेत या माहिती या शब्दाचा नेमका अर्थ काय आहे हे आधी समजून घेतलं पाहिजे, कारण कायदा याला एका विशिष्ट आणि ठोस व्याख्येत बसवतो. माहिती म्हणजे कोणीतरी तोंडी सांगितलेल्या आश्वासन नाही. कायद्याच्या कलम दोन नुसार माहिती म्हणजे अशी प्रत्येक गोष्ट जिचा लेखी किंवा रेकॉर्ड केलेला पुरावा आहे. मग त्यात सरकारी कागदपत्र असोत, फाईल्स असोत, कम्प्युटरवरचे ईमेल्स, अधिकाऱ्यांनी फाईलवर लिहिलेली मतं, अहवाल, परिपत्रकं. इतकंच काय, तर एखाद्या कामासाठी वापरलेल्या वस्तूचा नमुनासुद्धा माहिती म्हणून मागतायत. आणि ही गोष्ट अगदी मनावर कोरून ठेवा. ही सगळी माहिती मिळवणं, ती स्वतः जाऊन तपासणं आणि तिच्यावर शिक्का मारून प्रत घेणं ही आपल्यावर कोणाची मेहरबानी नाहीये. हा आपला प्रत्येक भारतीय नागरिकाचा मूलभूत अधिकार आहे. ठीक आहे, आपला हक्क तर आपण समजून घेतला, पण आता नाण्याची दुसरी बाजू पाहूया. ज्या माहिती अधिकाऱ्याकडे आपण अर्ज करतो त्याचं काम काय आहे, कायद्याने त्याच्यावर कोणत्या जबाबदाऱ्या टाकल्या आहेत, कारण हे समजून घेणंही तितकंच महत्वाचं आहे. तुम्हाला हे ऐकून कदाचित आश्चर्य वाटेल, पण कायद्याच्या कलम चारनुसार बरीचशी माहिती तर आपल्याला न मागताच मिळायला पाहिजे. हो, प्रत्येक सरकारी कार्यालयाने स्वतःहून काही गोष्टी जाहीर करणं बंधनकारक आहे. उदाहरणार्थ, त्यांची काम करण्याची पद्धत कशी आहे, ते निर्णय कसे घेतात, त्यांचे महत्त्वाचे नियम कोणते आहेत. म्हणजे छोट्या छोट्या गोष्टींसाठी अर्ज करत बसायची गरजच पडू नये अशी कायद्याची इच्छा आहे. आणि हा आकडा तीस हा अगदी डोक्यात पक्का बसवून घ्या. तुम्ही अर्ज दिल्यापासून बरोबर तीस दिवसांच्या आत तुम्हाला माहिती मिळायलाच हवी. एकतिसावा दिवस नाही. ही कायद्यानं घालून दिलेली एक लक्ष्मण रेषा आहे, जी त्या अधिकाऱ्याला ओलांडता येत नाही. आता हे बघा, माहिती अधिकाऱ्याचं काम फक्त आलेला अर्ज घेणं आणि माहिती देणं एवढंच नाही, तर अर्जदाराला मदत करणं हे सुद्धा त्याचं महत्त्वाचं कर्तव्य आहे. ते त्या खुर्चीवर नागरिकांना त्रास देण्यासाठी किंवा माहिती लपवण्यासाठी बसलेले नाहीत. ही एक गोष्ट नेहमीच होते. आपण चुकून अर्ज चुकीच्या विभागात देतो, मग तिथला अधिकारी काय म्हणतो, हे आमचं काम नाही, तिकडे जा. पण असं म्हणायचा त्यांना अधिकार नाहीये.
कायदा अगदी स्पष्ट सांगतो की जर अर्ज चुकीच्या ठिकाणी आला असेल तर तो फेकून द्यायचा नाही. तो अर्ज उचलून योग्य विभागाकडे पाठवण्याची जबाबदारी त्या अधिकाऱ्याची आहे, आपली नाही. समजा तुम्हाला मिळालेलं उत्तर समाधानकारक वाटलं नाही, मग पुढे काय? तर पुढे असतो अपील करण्याचा मार्ग. पण अपील करायचं कोणाकडे? त्या मोठ्या अधिकाऱ्याचं नाव काय, हे आपल्याला कसं कळणार? तर हे सांगण्याची जबाबदारीसुद्धा त्याच माहिती अधिकाऱ्याची आहे. तो प्रथम अपील अधिकाऱ्याचं नाव आणि पत्ता लपवू शकत नाही. जर त्यानं लपवलं तर तो स्पष्टपणे कायदा मोडतोय. चला, आता आपण हे पाहूया की जी माहिती आपल्याला मिळते तिचा दर्जा कसा असायला हवा. म्हणजे काहीही कागदपत्र दिली आणि काम झालं असं नाही चालत. कायदा यासाठी सुद्धा काही नियम घालून देतो. तुम्हाला जी माहिती मिळेल ती खरी, पूर्ण आणि स्पष्ट असायला हवी. अर्धवट किंवा दिशाभूल करणारी माहिती देऊन चालणार नाही. शक्यतोवरती आपल्या मराठी भाषेत आणि सामान्य माणसाला समजेल अशा सोप्या स्वरूपात असावी. आणि हो, जर तुम्ही सही शिक्क्यासहित प्रत मागितली असेल तर त्यावर सरकारी शिक्का असणं अनिवार्य आहे. थोडक्यात काय, तर मिळणारी माहिती ही अधिकृत आणि उपयोगी असली पाहिजे. आता हा एक खूप महत्त्वाचा नियम आहे जो अधिकारी अनेकदा टाळतात. समजा एका शंभर पानांच्या फाईलमधली फक्त पाच पानं गोपनीय आहेत, तर अधिकारी संपूर्ण फाईल देण्यास नकार देऊ शकत नाही. कायदा म्हणजे कलम दहा असं सांगतं की ती पाच पानं वगळून उरलेली पंच्याण्णव पानं तुम्हाला देणं बंधनकारक आहे. थोड्याशा गोपनीयतेचा बहाणा करून संपूर्ण माहिती नाकारता येत नाही. आत्तापर्यंत आपण पाहिलं की अधिकाऱ्यांनी काय काय करायला हवं. पण समजा त्यांनी हे केलं नाही तर? जर त्यांनी कायदा मोडला, टाळाटाळ केली, मग काय? तर मग येतो कायद्याचा खरा हिसका. कारण यासाठी कायद्यात अत्यंत कडक शिक्षेची तरतूद आहे. हो, तुम्ही बरोबर ऐकलं. माहिती देण्यास मुद्दाम उशीर करणाऱ्या किंवा खोटी माहिती देणाऱ्या अधिकाऱ्याला तब्बल पंचवीस हजार रुपयांपर्यंतचा दंड होऊ शकतो. आणि यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे पैसे सरकारच्या तिजोरीतून नाही, तर त्या अधिकाऱ्याच्या स्वतःच्या पगारातून कापले जातात. तेव्हाच तर खरी भीती बसते. तर मग हा दंड नेमका कधी लागतो? ऐका, जर अधिकाऱ्याने मुद्दामहून माहिती द्यायला उशीर केला, जाणून बुजून खोटी किंवा अर्धवट माहिती दिली, किंवा त्याहूनही गंभीर म्हणजे माहितीच नष्ट केली, किंवा तुमचा अर्ज स्वीकारायलाच नकार दिला, या सगळ्या गुन्ह्यांसाठी त्याच्यावर ही दंडात्मक कारवाई होऊ शकते. तर मग या सगळ्या कायद्याचा, या नियमांचा अर्थ काय? एक सामान्य नागरिक म्हणून आपली खरी ताकद काय आहे आणि आपण ती वापरायची कशी? उत्तर अगदी सोपं आहे. या कायद्याचं ज्ञान हीच आपली सर्वात मोठी शक्ती आहे. म्हणून माहितीचा अधिकार कायदा नीट समजून घ्या. प्रश्न विचारायला अजिबात घाबरू नका. लक्षात ठेवा, पारदर्शक कारभाराची मागणी करणं हा आपला हक्क आहे आणि आपला हक्क कधीच सोडू नका. या सुंदर आत्मिक प्रवासात माझ्यासोबत केल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि हे ज्ञान आपल्यापर्यंत पोहोचवणाऱ्या ग्रीन रुद्राक्ष चॅरिटेबल ट्रस्टचे पुन्हा एकदा मनपूर्वक आभार. तुमचा दिवस शुभ असो.